इथे पितामह भीष्माने शंखनाद केला का, तर आपल्या जे नातू आहे पौत्र, पौत्र कोण, दुर्योधनाच्या प्रसन्नासाठी केलं। आणि प्रसन्न केल्यानंतर ह्या श्लोकामध्ये सांगतात की समोरचा इथे का बरं प्रसन्न केला, तर इथे आचार्य सांगतात की दुर्योधन हा रजगुणी होता आणि रजगुणी पर्सन काय करतो, जेव्हा समोरच्या रजगुण व्यक्तीचं लक्षण काय माहितीये का, त्याला सगळ्यात जास्त अपेक्षा असते की सगळ्यांना मला खुश करावं। आणि पितामह भीष्मानं पाहिलं द्रोणाचार्यमध्ये। म्हणून आज मी जे डिस्कशन करणार आहे रजगुणी व्यक्तीचे लक्षण काय आहेत, शास्त्रामध्ये 6 लक्षण सांगितलेले रजगुणी व्यक्तीचे। आणि हे रजगुण पॅशनेट पर्सन, आपल्या इंग्लिश भाषेमध्ये हे पॅशनेट पर्सन काय करतो, तो I centre असतो आणि you centre, दोन सेंटर. You म्हणजे अगरबत्ती इथं जळतीये, याला म्हणतात सत्वगुणी. स्वतः जळतो पण दुसऱ्याला सुगंध देण्याचं काम करतो. आणि आईस्क्रीम कशी असते, ती खाली नाही तर ती पगळून जाते. तसे रजगुणी व्यक्ती नाही का, ते दुसऱ्या उपयोगात येणार नाही, पण स्वतः स्वतः जळायचं काम करतात आणि त्यांना वाटतं की सगळं जग माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी. म्हणून रजगुणाचे व्यक्तीचे लक्षण इथे दुर्योधनाचे ह्या श्लोकामध्ये 6 गोष्टी सांगितल्या. पहिली गोष्ट म्हणजे याला ह्या दुर्योधनाचे किंवा पॅशनेट पर्सनचे 6 लक्षण कोणतं, पहिलं म्हणजे अटॅचमेंट, राग. राग म्हणजे, रागी म्हणजे आसक्ती. आसक्ती आहे त्याला सगळ्यांच्या प्रती, नातेसंबंधाच्या पितामह भीष्मदेव, त्याच्यानंतर गुरु द्रोणाचार्य, त्याच्यानंतर द्रोणाचार्य, कृपाचार्य, हे सगळे नातेवाईकांची त्याची आसक्ती होती. पण ती आसक्ती रजगुणाची आसक्ती होती, पण ती आसक्ती कशामुळे वापरत होता की हे लोक माझ्यासाठी जीव द्यायला आणि हे जीव देऊन काय करणार आहेत, यांनी पांडवांकडे जे काही राज्य आहे, ऑलरेडी मला राज्य भेटलेलं आहे, पण ते राज्य मला आणखीन घ्यायचंय आणि त्या राज्याला प्राप्त करण्यासाठी मी सगळ्याला बली द्यायला तयार आहे. आणि म्हणून तो प्रेम कोणत्या लेवलला करीत होता की जे माझ्या उपयोगाचे, माझ्या इंद्रियतृप्तीसाठी जे मला कामाला येते ते माझे येत, आणि जे माझ्या इंद्रियतृप्तीसाठी कामाला येत नसेल ते माझ्या कामाचे नाही. जसं आपल्या जगामध्ये एक मेंटॅलिटी लोकांची, ज्याच्याशी माझं जमतंय ना त्याने किती चुका करू द्या, मी त्याच्यामध्ये दोष पाहत नाही, आणि ज्याच्याशी माझं जमत नाही ना आणि त्याने किती चांगलं वागू द्या, मी त्याच्यामध्ये काय करेन, नेहमी दोषच पाहिन. तर हे ह्या लोकांचं काय काम आहे याचं माहिती का, हे केवळ जे पॅशनेट पर्सन असतो ना तो दुसऱ्याला उपयोगी करून घेतो. त्याचा एक प्रिन्सिपल यूज अँड थ्रो. जोपर्यंत का आपल्या मराठीमध्ये एक म्हणेन, काम सरो वैद्य मरो, विद्या आली हाता गुरुला मारा लाता. काय, विद्या आली आता गुरुला मारा. हा?
तर ही जी मेंटॅलिटी आहे हे रजोगुणाची व्यक्ती. म्हणून काही लोक कधी गोड बोलता माहिती आहे, अरे पॉलिटिशियन ना त्याचीच कॅटेगरी, हे वर्षभर नालायक कधी दिसणार नाहीत आपल्याला, पण आता इलेक्शन आलं ना सगळ्याला हात जोडतात. या जगातले तेच हितचिंतक आहेत, बाकीचे कोणीच नाही बाबा. म्हणून याला म्हणतात ते प्रेम करणार, पण त्या प्रेमामुळे स्वार्थ असतो आणि पण ते स्वार्थ नसतो, म्हणजे त्यांचा इंद्रिय तृप्तीसाठी उपयोग करतात. आणि ही पहिली कॅटेगरी. आता तुम्ही म्हणता दुर्योधनामध्ये ते होतं, आमच्यामध्ये नाही. ही मेंटॅलिटी फिजिकली जरी दुर्योधन मेलाय पण ती वृत्ती आपल्यामध्ये पाहायला भेटते. पण सत्वगुणाचे याला म्हणतात कृपण आणि ब्राह्मण. कृपण व्यक्ती काय करतो, मी आणि माझं, मी, माझा परिवार, माझा समाज, माझा जात, माझा धर्म, माझा पंथ, माझा देश, जिल्हा, त्याच्यामध्ये नॅरो माइंड मध्ये जो जगत असतो त्याला म्हणतात कृपण. ब्राह्मण काय असतो, तो ब्राह्मण म्हणजे जन्मातच नव्हे, ब्राह्मण म्हणजे स्वतःचा विचार न करता जेव्हा तो समाजाचा, जगाचा विचार करतो, आपल्या इंद्रिय तृप्तीपेक्षा समाजाचा विचार करतो, त्याला म्हणतात ब्राह्मण. म्हणून इथे पांडवांचा आणि दुर्योधनामधला फरक काय आहे की पांडव युद्ध कोणासाठी करत होते, भगवान कृष्णाच्या इच्छेसाठी युद्ध करत होते. त्यांना राज्य, ते म्हणले 5 गाव जरी भेटले आम्हाला चालते, सत्वगुणात होते म्हणून आम्हाला 5 गाव भेटले तरी चालेल, पण आमच्यामुळे एवढे कोणाची हत्या होता का म्हणे. पण दुर्योधन काय म्हटला, सगळे मेले तरी चालेल, त्यक्त जीवित मदार्थम, माझ्यासाठी सगळे मेले तरी चालेल, पण मला काय करायचं, मला राज्य पाहिजे. आणि याचं चांगलं उदाहरण आहे, मी जेव्हा कधी बघतो ना जटाईचं उदाहरण, किती सुंदर उदाहरण आहे. आपलं सर्वस्व अर्पण केलंय, आपलं शरीर नौछार करून दिले भगवंताच्या भक्तांच्या सीताला वाचवण्यासाठी. म्हणून भगवंताला आपल्याला प्राप्त करायचं असेल तर स्वतःवरला I centre हटवा आणि आईच्या ऐवजी यू, मी तुमच्यासाठी काय करू शकेल, ही भावना जेव्हा डेव्हलप होईल ना तेव्हा वास्तविक आध्यात्मिक जीवनाची सुरुवात आहे. म्हणून पहिलं लक्षण सांगितलेलं इथं अटॅचमेंट आणि आसक्ती जो असलेला व्यक्ती रजगुणाचा तो सगळ्यांना उपयोगात आणतो. दुर्योधनाचं दुसरं लक्षण सांगतात की याला नाही का हा जो काही कर्म करतो याला कर्मफळाची अपेक्षा, तो कर्म करेन पण त्याच्या जीवनामध्ये त्याची एकच भावना, आवळा देऊन भोपळा मागायचा. माहिती आहे आवळा देऊन भोपळा, पूजा पाठ करणार, उपास तापासा करणार, दान धर्म करणार, पण या सगळ्यामध्ये एकच भावना असणार आहे त्याची, मला याच्या. म्हणून इथं दुर्योधनामध्ये दुसरी मेंटॅलिटी सांगितलेली आहे की ते स्वतःच्या इच्छासाठी दुर्योधन काय करतो, हे मी युद्ध करणार, पण त्याची अपेक्षा काय होती, मला हे राज्य भेटावं, मान सन्मान प्रतिष्ठा भेटावं. आणि म्हणून हे दुसरं लक्षण रजोगुणाचं सांगतात. तिसरं लक्षण सांगतात आता याच्यामध्ये ते म्हणतात की तिसरं लक्षण सांगतात लोभी. लोभी व्यक्ती काय करतो, सगळं जगातलं एवढा हौराटपणा असतो की त्याची तुम्ही कल्पना करू शकत नाही. हे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत ना, महाराष्ट्र बांधकाम विभाग खात्यामध्ये राहतात, खातं जे खात राहणारं खातं, पोलीस खातं, महानगरपालिकेतलं खातं, त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग खातं, सगळं खातच खातं, सगळंच खातं. अरे किती ग्रीड आहे नाशिकला एकाकडे, किती म्हणजे किती माणसाची ग्रीड असेल कल्पना नाही. अरे मी नाशिकचा एक पॉलिटिक्स आहे, काहीतरी 1000 एकर जमीन आहे नाशिकमध्ये त्याची. मेल्यानंतर किती जागा भेटते आणि एक मनामध्ये लाकडामध्ये जाळल्या जात आहे. आणि यांना असं वाटतं की आम्ही 200-300 वर्ष जगणार आहे. अरे काही भरोसा नाही तुमचा. पण तुमच्या लोभापायी तुम्ही किती जणांना बळी देतात आणि किती जणांचं शोषण करतात. म्हणून इथे जरी तुम्हाला ते मोठ्या लेवल आहे, पण आपल्या लेवलला पण आपली ग्रीड किती आहे. एक इंडिव्हिज्युअल लेवल बघा. मी एका नाशिकमध्ये एका लेडीजच्या घरी गेलो होतो. लेडीज म्हणजे परिवारकडे. आम्हाला कोणाची घरं बघण्याची काही इंटरेस्ट नाही, पण लोकांना वाटतं की या बाबा आम्हाला रूम फिरवत राहतात, आमच्या काय पायाला माती झाली, या प्रभूजी आपली पैर घुम जाय तर अच्छा रहे. ती बाईच्या एका कपाटामध्ये गेले, महिन्याच्या 40 साड्या असतात त्या. जेव्हा ती एक साडी घालते ना, 3 महिन्यानंतर नंबर येतो त्या साडीचा. पिवळी साडी घेतली, पिवळी चप्पल पासून तर पिवळा कलरच, पिवळी चप्पल, पिवळ्या बांगड्या, पिवळी साडी, कानातले पिवळं. आता म्हणलं तोंड पिवळं करते काय दिवस झालं. निळी घातली की निळीच, ब्लॅक घातली की ब्लॅक. किती सेट असेल तिचं, किती हावरटपणा असेल. जयललिता होऊन गेली, ती मेली, तिच्या साड्या आणि चप्पल आणि तुमची पर्स, किती कल्पना, किती लोभ आहे. पण तुमच्या लोभामुळे काय होत आहे, त्याचा दुष्परिणाम काय होतो की त्याचं रिॲक्शन येतं. म्हणून हे रजगुणाचं हे तिसरं लक्षण सांगतात. रजगुणाचं चौथं लक्षण आहे की नेहमी अपवित्र राहतात, इनक्लिननेस राहतात. इनक्लिननेस म्हणजे काय, मनामध्ये त्याची इनप्युरिटी असते, अपवित्रता. तो नेहमी काम वासनेबद्दल विचार करतो. आता ही स्त्री आणि पुरुष दोघांना लागू असते. फिजिकली तुम्हाला दिसताना बाहेरून स्वच्छ सुंदर दिसतात, बाहेर से सुंदर लेकिन अंदर से बंदर हो जाते. बाहेरून सुंदर दिसतात पण आतून काय ते वंदर बंदर, म्हणजे नेहमी लस्टी डिझायर्स असतात त्याच्या. आणि म्हणून दुर्योधनाचं चौथं लक्षण काय होतं, नेहमी द्रौपदीकडे तो वाईट नजरेनं बघायचा आणि त्याला एक इच्छा होती कधी ना कधी ही माझी पत्नी बनेल का, आपली सख्खी भाऊजाई. पण काम वासना माणसाला कामातुराना भयान लज्जा, त्याला ती काय करते, त्याची सगळी बुद्धी भ्रष्ट करून टाकते. हे चौथं लक्षण ते सांगतात की, आणि याच्यामुळे काय होतंय, हे जे अपवित्रता असते ती काय करते माणसाला नाही का आपल्या स्वजनाची प्रगती पावत नाही. काम वासना, काम वासना म्हणजे शारीरिक एक आहे, पण दुसऱ्याची प्रगती पाहून जो जळशी करतो, जलेशी करतो, दुसऱ्याची प्रगती पाहतो ना, त्या प्रगतीला पाहून का बरं जेलसी येते माहिती आहे तुम्हाला? आपल्यापेक्षा कोणीतरी सुपिरियर आहे, त्याच्याकडे एक्स्ट्रा काहीतरी क्वालिटी आहेत आणि त्या क्वालिटी पाहून आपल्याला ते भेटल्या नाही की आपण त्याच्याबद्दल ईर्ष्या करतो. ईर्ष्या खालच्या लोकांशी येत नाही, भिकारी रस्त्यावर कोणाशी येत नाही, जे आपल्यापेक्षा आहे. मग याचा अर्थ काय की आपल्या जीवनामध्ये आपण त्याला विनाकारण व्हॅल्यू देऊन स्वतःला मनस्ताप करून घेणे. त्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे का नाही माहित नाही, पण आपण नाही का त्याला तर काय माहित बी नसेल का त्याचा हा जेलस आहे. अरे जळण करताना त्याला काय फरक पडणार, तुझ्या जीवनात तू जळतोस ना. तसं दुर्योधन नेहमी कोणाला जळायचा, पांडवांना जळायचा आणि त्यांची प्रगती पावत नव्हता. म्हणून याचं ही पवित्रता काय करते, त्याला मानसिक दोन्ही लेवलला त्याला ती कंटॅमिनेट करीत होते. हा चौथा गुण सांगता. पाचवा गुण आहे नेहमी हिंसक भावनेमध्ये राहणार. तो अग्रेसिव्ह मोडमध्ये असतो. कोणी काही बोललं रस्त्यानं बघा, तुम्ही जाता जाता धक्का लागला किंवा त्याला नुसतं जरी पाहिलं, जसं काल परवा दिवशी मी इंदिरानगरवरून सत्संगाने येत होतो टू व्हीलरवर संध्याकाळी कार्यक्रम करून, आणि आमची गाडी टू व्हीलर हळू दोन पोरं एकदम टुकार होते, टुकार म्हणजे त्यांचे कपडे आणि ते हुडकून गेले आणि धक्का लागला, एकदम टाईट झाले. म्हणलं राजा एक तर तू रॉंग साईडनं घुसला, वर तर आमच्या गाडीला ठोकलंस आणि वरतून तू टाईट झाला. आता म्हणलं याला डोकं लावा, घेणे देणं दोन फटके भेटण्यापेक्षा भाऊ चल काय फरक पडतो, तुझं गाडव पुढे जाऊ दे, माझं घोडं राहू दे माग, काय फरक. जसं आमच्या ब्रह्मचार्याला मायको सर्कलवर असंच पहिले तो रस्ता मोकळा होता, काल कार्यक्रम रस्त्याने धक्का लागला, दोन पोरं उतरले आणि त्या ब्रह्मचार्याला तिथंच मारलं आणि त्याने हात जोडला, अरे सॉरी, आणि चूक ब्रह्मचारी नव्हती, तेच येऊन गेले आणि जाऊन त्याने प्रवचन केलं आणि मंदिरातून पाहिलं, ते सुजलेलं पाहिलं, म्हणजे काय अरे रस्त्याने जात होतो ते येऊन ठोकलं आणि मी त्याला थोडस गेलं, तो येऊन मला दोन झापड दोन चार मारून गेला आणि लोक पाहत आहेत, एकानं मोबाईल काढून लगेच चालू, आता त्याचा जीव चालत तुझं मोबाईल मध्ये पडलाय. काय बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. म्हणून इथे हिंसा करण्याची जी वृत्ती आहे त्या हिंसामुळे काय होतंय, याला रजगुणाचं म्हणतो. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये हिंसा केले. आता मी तुम्हाला एक घटना सांगतो. हे नाशिकमध्ये आमचे एक धुमाळ पुरोहित मंदिरामध्ये येतात दोघं नवरा बायको. त्याने एक मला परिवार, एक जेंट्स होता, असंच भेटायला पाठवलं की प्रभूजीला गायडन्स करा. हे लिटरली मी ह्या जी उदाहरण देतो ना, मी अजिबात इकडे तिकडे सांगणार, मी प्रॅक्टिकली समोर होत. ती लिटरली बाई रोज नवऱ्याला दिसता क्षणी फेकून मारते सगळ्या गोष्टी आणि हे गेल्या 8 वर्षापासून सहन करते. त्याला जेवाय देत नाही, खायला प्यायला देत नाही, नवरा सगळ्यात जास्त कमवतो. तिची एकच डिझायर आहे की मला ज्या गोष्टी I want, मला जे पाहिजे ते का देत नाही हा. एवढं त्याला टॉर्चर करते, पण तो एकच माणूस आहे कोणामुळे थांबला माहित आहे? त्याचे 2 मुलं आहेत, मुलगी इंजिनियर झालेली आहे, मुलगा नाही का सेकंड इयरला आहे, पण ते दोघं नालायक, बापाला जीव लागत नाही आणि तो बाप 24 घंटे काम करतो. तो म्हणतो प्रभूजी मी जर गेलो ना, मी केवळ ह्या पोरांसाठी सहन करतो, मी दोन फटके द्यायला बी बघणार नाही. पण ती बाई एवढी त्याला टॉर्चर करते. कल आम्ही काउन्सिलिंग त्याला करायला गेलो, तीच माझ्या भडकली, मारा तुमचे कान भरले. मला बाई माझे कान भरायला मी येडाय काय?
म्हणून सांगण्याचं हिंसक जी वृत्ती आहे त्याचं दुश्मन म्हणून हे रजगुणाचं लक्षण. आणि शेवटी म्हणजे हा जो व्यक्ती असतो रजगुणी व्यक्तीचा, याला हर्ष आणि शोक असतो. त्याला लोकांनी गुणगान केलेलं खूप आवडतं. तो कोणाचं गुणगान नाही करणार, त्याला कोणाचं गुणगान केलेलं आवडत बी नाही, आणि कोणी दुसरं त्याचं कोणी गुणगान करावं याच्यासाठी तो नेहमी धडपडत राहतो. आणि नेहमी त्याला असं वाटतंय, मला का विचारलं नाही, मला सगळं केलं पाहिजे, माझ्या बाबतीत असं झालं, मी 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 मी. आणि जेव्हा मी मी भावना येते ना तेव्हा सगळ्यात जास्त दुःखी व्यक्ती असतो. मीच्या पलीकडे मी तुमच्यासाठी काय करू तेव्हा आनंदाची गोष्ट. जसं शिक्षाष्टमकडे एक लेडीज आली होती, खूप श्रीमंत, नाशिक मधली श्रीमंत व्यक्ती असल्यामुळे ती नेहमी डिप्रेशन स्ट्रेसमध्ये होती. तर प्रभूजी बरेच ऐकलं ऐकलं आणि जाताना म्हटले की माताजी काम करा, तुमच्याकडे मेड सर्वंट आहे का? आणि श्रीमंत होती. हो म्हणले, का मेड सर्वंट आहे का? हो. मेड सर्वंटचा जो मुलगा शाळेत जातो का? म्हणजे हो. कुठे जातो? नाही जात असं कॉर्पोरेशनला, माहित नाही म्हटले. अशी टाईटमध्ये होती, इगोस्टिक होती. म्हणजे एक काम करा, तुम्ही रोज नाही का तुमच्या गाडीने तुमच्या त्या मेड सर्वंटच्या मुलाला शाळेत सोडून यायचं. तिला शॉक लागलं, म्हणजे हे करा एक महिना. आतापर्यंत तिला गाडी ड्रायव्हर चालवतं, घरातले पाणी द्यायला सगळ्या लेडीज, घरात 4-5 नोकर सगळीकडे होतं. एक महिना केल्यानंतर तिला एक महिन्यानंतर जाणवलं की यार मी दुसऱ्याबद्दल विचार करते ना तर मला आनंद भेटत होता, आणि जेव्हा मी स्वतःबद्दल विचार करत होते सगळ्यात जास्त दुःख. आणि मग दुसऱ्या महिन्यात गेल्यानंतर प्रभूजी विचार, I am happy, मी थोडी आनंदी आहे. म्हणजे एक काम करा, नेक्स्ट टाइम त्याला भगवद्गीता अजिबात सांगितले नाही, आधार आश्रममध्ये जाऊन सांगितलं. आधार आश्रममध्ये का पाठवलं की तिथे बघ कोणाच्या लाईफमध्ये किती मिजरीज आहेत, किती दुःख आहेत, आणि तुझ्या जीवनामध्ये तुला काय भेटलंय, आणि तू जे नाही त्याच्या रडण्यापेक्षा जे आहे त्याच्यामध्ये ते कसं जीवन जगतात आणि तू कसे जीवन जगतेस याच्याबद्दल तू काय कर, तुलना कर. आणि मग प्रभूजींना हळूहळू गायडन्स करत करत आज चांगल्या भक्त आहे त्या माताजी, चांगला अभ्यास करतायत आणि मंदिरात खूप सिन्सिअरली येत आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य एक आहे की हर्ष शोक याच्या बाहेर आणि दुसरं दुःख. हर्ष ह्या शब्दाचा अर्थ गीतेमध्ये सांगतात अज्ञानाचं लक्षण आहे. आणि गीतेतला 5वा अध्याय श्लोक नंबर 20 आणि 12वा अध्याय श्लोक नंबर 15 मध्ये हर्ष हे अज्ञानाचं लक्षण भगवंत गीतेमध्ये वर्णन करतात. म्हणून हर्ष शोक, अर्जुन काय करायचं, त्याला गुणगान केलं की आनंदित व्हायचा, आणि तडून मनाच्या विरुद्ध वागलं की शोक करायचा. आणि हे रजगुणाचं शेवटचं लक्षण आहे. म्हणून अशा राजसूयज्ञामध्ये कसं होतं की जेव्हा त्याला युधिष्ठिर महाराजांनी मोठा यज्ञ आयोजित केला होता आणि त्या यज्ञामध्ये त्याला कोणतं डिपार्टमेंट दिलं भगवंताने, की ज्या लोकांचे गिफ्ट येतात ना ती गिफ्ट जमा करायचे. आणि भगवान कृष्णाने कोणतं डिपार्टमेंट स्वीकारलं, लोकांच्या प्लेट उचलायच्या, ताट उचलायच्या.
आणि मग जेव्हा दुर्योधन बघायचा गिफ्ट आहे, त्याचा जलेशी वाढायची, ईर्ष्या वाढायची, कप काय करून काय नाही. आणि भगवान कृष्ण, म्हणून मी सांगायचं तात्पर्य की आपल्या जीवनातला सत्वगुण वाढायचा असेल तर रजगुण आपल्याला हळूहळू कमी करावं. आणि रजगुणाची लक्षण आहेत ना, तर आपण स्वतःला आत्मसात केलं पाहिजे, अनालाइज केलं पाहिजे की मी कोण्या गुणात आहे, माझ्यामध्ये रजगुण तर नाही ना. रजगुण म्हणजे स्वतःबद्दल विचार करणारा, जगाबद्दल न विचार करणारा आणि सगळ्या जगाचा भोग माझ्या. ईश्वरम भोगी बलवान सुखी, मीच ईश्वर आहे, मीच भोगी आहे, मीच बलवान आहे आणि सगळ्या जगातला मलाच राज्य पाहिजे, मलाच भोग पाहिजे. अशा व्यक्तीने का जगात स्वतः सुखी राहत नाहीत आणि दुसऱ्याला सुद्धा सुखी ठेवत नाही, उलट त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम्स वाढत राहतात. म्हणून इथं आपल्याला गुरुवर्ग सांगतो की जे रजगुणी व्यक्ती आहे त्याने स्वतःला नियंत्रित केलं पाहिजे. याचा जर नियंत्रित नाही केलं त्याचा दुष्परिणाम काय होतो, एकतर त्या स्वतः फ्रस्ट्रेट राहतो, त्याच्यामुळे त्याच्या घरातले वैताग राहतात, समाजाचे लोक सुद्धा दूर जातात. म्हणून आपल्या जवळ जेव्हा तुम्ही दुसऱ्यासाठी झिजता तर लोक तुमच्यासाठी झिजतील, लोकांसाठी वेळ काढता तर लोक तुमच्यासाठी काढतात. तुम्ही तुमच्या दुनियात जगत राहता तर लोक त्यांच्या दुनियात जगत राहणार आहे. म्हणून आपल्या जीवनातला थोडा थोडा वेळ काढून आपण दुसऱ्यासाठी काही ना काही प्रयत्न केला पाहिजे, स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवल्या पाहिजे. आणि दुसऱ्यासाठी जेव्हा आपण विचार करू तेव्हा एक सक्सेसफुली पर्सन आहे. सक्सेस हे नाही की तुम्ही किती गाड्या बंगल्या कमवल्या, बँक बॅलन्स मध्ये किती सोनं नाणं किती घेऊन नाही. सक्सेस हे मृत्यूच्या वेळेस एक कामाला येणार नाही, तुमच्या हॉस्पिटलमध्ये एक वस्तू तुमच्या सोबत येणार नाही. जेव्हा तुम्ही माणसामध्ये प्रेम करायचं शिकता, माणसामध्ये वेळ देता, तर हॉस्पिटलमध्ये डब्बा घ्यायला तेच घेऊन येतील, पोहोचायला सुद्धा तेच कामाला येतं, वस्तू येणार नाहीत कामाला. तुमच्या जीवनात वस्तूला किंमत देतात की माणसाला किंमत देतात, त्याच्यावर तुमचा रिझल्ट असणार आहे, ते तुम्हाला ठरवायचे. म्हणून आपल्या जीवनामध्ये जी रजगुणाची वृत्ती आहे ती कशी कमी होईल, तर त्याला एकच पर्याय, चार गोष्टी करा. रजगुण कमी करायचा असेल तर नित्य नियमाने श्रवण करा भगवंताचं. तुम्ही जे व्यापारी वर्ग असतो ना त्याच्याबद्दल ऐकतो ना तर त्याला व्यापार करण्याची इच्छा होते. पॉलिटिक्स व्यक्तीने पॉलिटिक्स ऐकतो त्याला पॉलिटिक्स करण्याची इच्छा होते. तुम्ही कोण्या गोष्टी ऐकता त्याच्यानुसार तुमचं फ्युचर आणि तुमची बुद्धी ठरल्या जाते. म्हणून तुम्हाला सत्वगुण वाढायचा असेल तर रेग्युलर सत्संग ऐका, मोबाईलवर ऐका, प्रवचन होतंय, पहिलं सत्संग ऐका. दुसरं शास्त्राचं अध्ययन करा, डीपली अध्ययन करा आणि त्या अध्ययनातून काय होतं स्वतःला कळेल कुठे आणि कुठे जायचं. तिसरी गोष्ट करा की अशा लोकांच्या सोबत राहा की तिथे तुम्हाला नाही का प्रॉपर गायडन्स करू शकते ते लोक. आणि चौथी गोष्ट करा, शुद्ध सात्विक आहार ठेवा. आहार पण खूप महत्वाचा असतो. जो रजगुणी आहार असतो ना, जोपर्यंत 9 छिद्रातून धूर निघत नाही तोपर्यंत त्याला जेवण झाल्यासारखं वाटत नाही. तर्रीवाली मिसळ, साधना मिसळ, हा अरे मूळव्याध होऊन जाईन, हा हा बाकी काही होत नाही.
सांगायचं तात्पर्य की सात्विक आहार, सात्विक आहाराचा पण खूप इफेक्ट होतो. आणि जे लोक चिडचिड करतात ना त्यांच्या आहारामध्ये त्यांना बदल करणं गरजेचं आहे. आणि संघ जोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टी तुम्ही बदलत नाही ना तोपर्यंत तुम्ही ते प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊ शकणार नाही. तर तुम्हाला 4 गोष्टी कोणत्या करायच्या? रेग्युलर लेक्चर अटेंड करा, दुसरं बुक्स वाचा, तिसरी गोष्ट काय करा, हा चॅन्टिंग करा, चॅन्टिंग ऍड केली चालेल, जप करा. आणि पाचवी गोष्ट शुद्ध सात्विक आहार ठेवा. जप केल्यानं सुद्धा खूप कमी होतात. आमच्याकडे लई चिडचिड करणारे होते, आता ते शांत होत आहेत हळूहळू, अजून बी होत आहेत, होती. हा, मी पण वाट बघतोय. हा, होती ना हळूहळू, आम्ही पण होतोय हळूहळू. मेडिसिन्स इफेक्ट होणार आहे, पण तुम्ही ते रेग्युलर घेत राहा. आणि जी रजगुणाची वृत्तीतून, आणि जेव्हा तुम्हाला भगवत प्राप्ती करायचं असेल ना तर हळूहळू रजगुण तमगुण तुम्हाला कमी करावा लागेल. नाही केला तर तुम्हाला ह्या जन्मात नाही का, वर्षानुवर्षे तुम्ही कथा कीर्तन ऐकता, प्रवचन ऐकता, जप पण करता, पण ही रजगुण जी भावना मुक्त होणार नाही तोपर्यंत तुम्हाला भगवत प्राप्त होणार. सत्वगुणासाठी पण भगवंत सत्वगुणात आहेत, विशुद्ध सत्वात आहेत. पुढच्या श्लोकामध्ये येईन ते. तिथं जायचं असेल तर रजगुण तमगुणाच्या वृत्तीमध्ये नाही चालणार. तुम्हाला विशुद्ध सत्वगुणात गेला तर भगवंताकडे. त्यासाठी सकाळी ब्रह्ममुहूर्ता उठणं, आहार शुद्धी ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तो या गोष्टीचं पालन करा. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा.